आपण पाहतोय की आज जी आहे ती नगर परिषदेमध्ये एकंदरीतच उपनगराध्यक्ष असतील किंवा स्वीकृत नगरसेवक असतील यांची प्रक्रिया पार पडली. आपली त्या ठिकाणी अनुपस्थिती होती, काय नेमकं कारण होतं?
नेमकं कारण हे होतं की जी आज स्वीकृत नगरसेवकाची प्रतिक्रिया पार पडली त्याला माझा विरोध होता आणि ती चुकीच्या पद्धतीने झाली असं माझं म्हणणं आहे.
काय नेमकं तुम्ही म्हणताय की चुकीच्या पद्धतीने झाली, काय नेमकी प्रोसेस होती?
कसं आहे, मी पण गेले 20 वर्ष ह्या बदलापूर शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून काम करते. आत्तापर्यंत स्वीकृत नगरसेवकांमध्ये ज्यांची निवड करण्यात आली ते स्वीकृत नगरसेवक असे होते की जरी एखादा व्यक्ती पडला असेल तरी पण त्यांच्या माध्यमातून 2 किंवा 3 नगरसेवक निवडून येत असतील किंवा त्यांचा शिवसेनेमध्ये सिंहाचा वाटा असेल, शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी त्यांची खूप मोठी या ठिकाणी ताकद असेल, अशा माणसाला स्वीकृत नगरसेवक म्हणून देण्यात येत होतं. पण आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून हेमंत चतुरे ह्याला जे स्वीकृत नगरसेवक पद दिलं ह्याच्यासाठी माझा ठाम विरोध होता, कारण हा नगरसेवक आत्ताच शिवसेना पक्षात आलेला होता BJP पक्षामधून. त्यानंतर त्याचं पूर्ण पॅनल या ठिकाणी पडलं आणि शिवाय तो स्वतः देखील 2750 मतांनी पडलेला होता. आणि बघायला गेलं तर शहर लेवलला किंवा शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी आतापर्यंत त्याच्या माध्यमातून मला असं वाटत नाही की कुठे भरीव कामगिरी झाली असेल किंवा शिवसेना पक्षाला त्याचा खूप मोठा असा कुठेतरी हातभार लागला असेल किंवा त्याच्या येण्याने शिवसेना पक्ष हा खूप मोठ्या प्रमाणात वाढला असेल. त्याची सीट 2750 मतांनी पडते, त्याचं पूर्ण पॅनल पडतं आणि अशा उमेदवाराला शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडून दिलं, ह्याचा मला आजही माझा विरोध आहे आणि उद्याही माझा ह्या गोष्टीला विरोध राहणार आहे.
भाऊ, आपण काय सांगाल? राजकारणातला एक चांगला अनुभव तुमच्या पाठीशी आहे, एकंदरीतच या सर्व घटनेकडे तुम्ही कशा प्रकारे पाहताय?
खऱ्या अर्थाने तर या राऊत परिवारावर नेहमीच अन्याय होत आहे. माझे दिवंगत मोहन शेठ राऊत हे सुद्धा नगरसेवक होते या 20-25 वर्षापूर्वीपासून आणि ह्या 20-25 वर्षापासून आमच्या परिवारावर नेहमीच हा षडयंत्र करत आलेले आहेत. आत्तासुद्धा ते झालं का जे आपले गटनेते श्रीधर पाटील, आज त्यांना शिवसेनेने गटनेतापद दिलेलं, पण त्यांची भूमिका एकदम मुळमुळची असते, कधीच अशी कणखर भूमिका घेत नाही, न्यायाची भूमिका घेत नाही आणि ते त्या भूमिका न घेतल्यामुळं या संपूर्ण बदलापूरचं तर नुकसान आहेच आहे. आणि श्रीधर पाटील हे संपूर्ण बदलापूर शहरामध्ये त्यांचं योगदान काहीच नाही, का शहर लेवलवर ते काही काम पण नाही करत, शहर लेवलवर काही कार्यक्रम पण नसतात त्यांचे आणि शहरासाठी ते काही काम पण करत नाही, फक्त वार्डपुरता करतात. फक्त नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या का फक्त स्वतःच्या मर्जीने आपले वार्ड ते पाडत असतात ना, स्वतःच्या वार्डपुरतच असतात. आता ह्या भूमिकेमध्ये गटनेत्यांनी स्वतः ती भूमिका घ्यायला पाहिजे होती का बाबा ज्या ज्या नगरसेवकांनी त्याच्या माध्यमातून 3-4 नगरसेवक निवडून आणत असेल तर त्याचा शिवसेना पहिल्यापासून तर त्याचं योगदान असतो आणि त्याला स्वीकृत नगरसेवक केला जातो. का हालाकी ज्याच्या पॅनलच्या पॅनल पडला जातो त्याच नगरसेवकाला ते प्राधान्य दिलं जातो आणि हे सर्व मिळीजुली करून एकत्र येऊन आणि हा बी प्लॅन केलेला आहे. नेहमीच हा आमच्या राऊत परिवारवर आणि आम्ही निष्ठावंत शिवसैनिक असल्याकारणाने आमच्यावर नेहमीच हा आघात केला जातो.
एकंदरीतच पाहतोय या संदर्भात तुमची काही चर्चा सुरू होती किंवा काय पक्षश्रेष्ठींशी किंवा शहर प्रमुखांशी?
हो, नक्कीच चर्चा सुरू होती आणि त्यांच्या माध्यमातूनच त्यांनी सांगितलं आम्हाला की स्वीकृत नगरसेवकासाठी जे काही प्रक्रिया असते ती प्रक्रिया तुम्ही पार पाडा. आम्ही सगळ्या गोष्टींमध्ये सक्षम होतो या ठिकाणी, आमचे पूर्ण पेपर या ठिकाणी परिपूर्ण होते. त्यानंतर मला असं वाटतं की बदलापूर शहरामध्ये जर शिवसेनेच्या माध्यमातून कुठले डिसिजन घ्यायचे असतील तर एक हाती डिसिजन घेतले गेले नाही पाहिजेत, प्रत्येकाला विचारात घेऊन आणि त्यांची जी काही प्रत्येकाची संकल्पना आहे ती देखील प्रत्येकाने मांडली गेली पाहिजे आणि त्यातूनच निर्णय घेतले गेले पाहिजेत. असं मला वाटतं की ह्या गोष्टीमधूनच आज जो शिवसेनेला या ठिकाणी फटका बसलेला आहे तो फटका मला असं वाटतं की ह्या गोष्टीमुळेच बसलेला आहे की शिवसेनेच्या जे काही प्रक्रिया होते, जे काही निर्णय प्रक्रिया होते यामध्ये मला असं वाटतं कुठेतरी एक हुकुमशाहीचा दबाव या ठिकाणी आहे. जर असं काही गोष्ट नसती तर आज ही 25 वर्षाची सत्ता या बदलापूर शहरामध्ये गेली नसती. माझं माननीय आमचे जे पक्षाचे पक्षप्रमुख आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील कळकळीची विनंती असेल की या बदलापूर शहरामध्ये या शिवसेनेचं कार्य जर तुम्हाला अबाधित ठेवायचं असेल तर खरोखरच तुम्ही या बदलापूरच्या राजकारणामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. का आज जी सत्ता गेलेली आहे त्याच्या मागे देखील आपण कारण शोधलं पाहिजे, नाहीतर 100% जर शिंदे साहेबांनी या राजकारणामध्ये, बदलापूरच्या राजकारणामध्ये लक्ष दिलं असतं आणि स्थानिक लेवलच्या लोकांना विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या असत्या तर 100% या ठिकाणी शिवसेनेचाच नगराध्यक्ष बसला असता, शिवसेनेचा नगराध्यक्ष या ठिकाणी पडला नसता.
आज थेट जे आहेत ते आरोप झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची आपली भूमिका असणार आहे, काय नेमकं आता यातून निष्पन्न होणार आहे?
मी शिवसेना पक्षाशी एकनिष्ठ आहे, शेवटपर्यंत एकनिष्ठ राहणार. आमच्या घरामध्ये इतका मोठा घात झाला, 20 वर्षापासून आम्ही बदलापूर शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून काम करतो, ह्याच्या पुढे देखील कायम आम्ही शिवसेना पक्षामध्येच काम करत राहणार. शिवसेना पक्षावर माझी कुठलीही हे नाही आहे, माझे शिवसेना पक्षावर माझं अतोनात प्रेम आहे आणि कायम हे प्रेम असंच राहील. फक्त पक्षाच्या ज्या काही भूमिका आहेत त्याच्या विरोधात माझं जे मत असेल ते मी कायम मांडत राहणार.
आणि पक्षाचा काही नाही, शिवसेना शिंदे साहेब आहेत ते आमच्या राऊत परिवारावर खूप प्रेम आहे त्यांचा आणि खूप लक्ष ठेवून असतात. पण बदलापूरमधले जे शिवसेनेचे जे शहरप्रमुख वामन म्हात्रे ते नेहमीच माझ्याविषयी जेलेसी भूमिका ठेवत असतात. माझ्याविषयी नेहमीच त्यांचं दुय्यम मत असतो. माझ्या समर्थनात ते कधीच नसतात. प्रत्येक वेळा ते आमच्या ह्या राऊत परिवाराला डावलाचाच काम करत असतात. आता सुद्धा ही याच्यामध्ये एक जातीयताच घडलेली आहे. या बदलापूर शहरामध्ये एक जातीयताच घडलेली आहे का ह्या समाजाचा हा व्यक्ती हा स्वीकृत नगरसेवक नसू दे का त्याला कॉपचा हा पद दिला नाही जावा म्हणून हे सर्व ह्यांनी एकत्र मिळून हा केलेला एक षडयंत्र आहे.
यापुढे आता एकनाथ शिंदे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
नक्कीच ह्या शिंदे साहेबांशी चर्चा करा आणि सर्वप्रथम आपले गटनेते यांना सांगणार का पहिला तुम्ही हे राजीनामा द्या.
नक्कीच
पहिला त्यांचा राजीनामा घेणार आहे आणि मी वरिष्ठांना सांगणार का ह्यांचा राजीनामा घ्या. या बदलापूरचा जो पण असेल बदलापूरमध्ये ते न्यायाची भूमिका करू शकत नाही, कणखर भूमिका नसले, त्यांची भूमिका नेहमी मुळमुळती असते, दुटप्पी भूमिका नेहमी करत असतात. त्याच्यामुळे असा गटनेता हा बदलापूर शहरासाठी, हा शिवसेनेसाठी हा घातक ठरेल.
जसं तुम्ही आता उल्लेख केला जातीवाद, तर शिवसेनेमध्ये कुठेतरी याचमुळे तुम्हाला मागे टाकले जात आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
100% दरवेळेस म्हणजे 20-25 वर्षापासून माझे बंधू मोहन शेठ राऊत होते, त्यांच्यावर सुद्धा ह्या षडयंत्राने जो घात झाला होता, आता सुद्धा ह्या माझ्या बाबतीत, माझ्या परिवाराच्या बाबतीत हाच सेम प्रकार घडत आहे. म्हणून आम्हाला म्हणजे मीडियाच्या बाबतीत कळकळून सांगायचं आहे, जनतेला संपूर्ण बदलापूरच्या सांगायचं आहे का ह्या राऊत परिवाराला नेहमीच हे सर्व एकत्र येऊन हा नेहमी डाव आमच्यावर करत असतात.